सर्वांगीण विकासासाठी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना प्रचंड मतांनी विजयी करा, सुरेखा खेडकर यांचे शिलफाटा परिसरातील मतदारांना आवाहन. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. कर्जत खालापूर मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्या प्रचार निमित्तानं खोपोली शहरातील शिलफाटा परिसरात घारे यांची निशाणी घराघरात पोहोचवण्याचं काम येथील नेत्या सुरेखा खेडकर आपल्या सहकारी वर्गाला बरोबर घेऊन शिलफाटा परिसरात प्रत्येक मतदार राजापर्यंत पोहोचून रिक्षा निशाणीची मतं देऊन सुधाकर घारे यांना मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी निवडून देण्याचं आवाहन मतदारांना करत आहेत. घारे यांची निशाणी रिक्षा घराघरात पोहोचली असल्याचा दावा खेडकर यांनी करत तुम्ही कितीही आमच्या प्रचाराचा स्टिकर फाडा, पण जनतेच्या मनात बसलेली सुधाकर भाऊ घारे यांची निशाणी रिक्षा तुम्ही काढू शकत नाही, असा येथील विरोधकांना टोलाही मारला. मात्र या शिलफाटा परिसरातून घारे यांना मोठे मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास सुरेखा खेडकर यांनी केलाय. खोपोली शिलफाटा परिसरात सुरेखा खेडकर, माजी नगरसेवक कमालभाई पटेल, राजन फक्के, मोहन केदार, सागर पवार, नाना पवार, नारायण खेडकर सर, प्रशांत जगे, गणेश कोळी, शिवाजी पाटील, सागर मोहिते, मुन्नाभाई उस्मान, गणेश जाधव यांसह आदी प्रमुख कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या शिलफाटा परिसरात अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांची रिक्षा निशाणी घराघरात पोहोचवत आहेत. मात्र येथील विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्यानं काही ठिकाणी रिक्षा निशाणीचं स्टिकर फाडल्याने घारे यांची धडकी घेतलेल्या विरोधकांना या प्रचाराच्या निमित्तानं उत्तर देत रिक्षा निशाणीचं स्टिकर फाडून मतदारांच्या मनातील निशाणी तुम्ही घालवू शकत नाही असा टोला लगावलाय. शहरात अनेक प्रकारे विकास कामं झाली नाहीत, ती चांगल्या दर्जाची भविष्य काळात करायची आहेत, त्यामुळे परिवर्तन करण्याची गरज आहे. शहरात पाणी, रस्ते, लाईट, गटार, उद्यान, आरोग्य यांसह अन्य लोकोपयोगी कामं झाली नाहीत. सुशोभीकरणाच्या नावाखाली जनतेची दिशाभूल सुरू आहे असं मतदार राजाला पटवून देत सुधाकर भाऊ घारेंचा वाढत्या आलेखाचा धसका घेतलेल्या विरोधकांचा समाचार घेत शिलफाटा परिसरात सुधाकर घारे यांना मोठे मताधिक्य मिळणार असल्याचं सुरेखा खेडकर यांनी विश्वास मतदारांच्या भेटीदरम्यान व्यक्त केलाय.
एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सन्माननीय सुधाभाऊ घारे यांचा या मतदारसंघात अतिशय जोरदार प्रचार चालू आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात रिक्षा पोहोचवण्याचं काम सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आज हा प्रचार शिळफाटा यशवंतनगर प्रभाग क्रमांक दहामध्ये आमच्यामध्ये कुणीही नेता नाही आहे, तर आम्ही सगळे सुधाभाऊंचे कार्यकर्ते आहोत, सुधाभाऊंवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. तर आम्ही कार्यकर्ते आणि जबाबदारीने आम्ही प्रत्येकाच्या घराघरात आमची निशाणी रिक्षा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि जनता ही शु सुज्ञ आहे, तर आम्ही जनतेला आव्हान केलेलं आहे, या मतदारसंघातली दडपशाही, मुजोरगिरी आणि या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. आपल्या मतदारसंघातल्या युवकांना आपल्या मतदारसंघात काम मिळालं पाहिजे. आज जी मतदारसंघामध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे आणि माझ्या माता भगिनींच्या डोक्यावर जो पाण्याचा हंडा आहे तो पाण्याचा हंडा उतरला उतरला पाहिजे आणि महिलांना घरोघरी पाणी मिळालं पाहिजे. आमच्या सुधाभाऊंचं विजन आहे युवकांना रोजगार, महिला भगिनींचा पाण्याचा प्रश्न सोडवणे, तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या ठिकाणी अभ्यासिका सुरू करून देणे. आरोग्याचा प्रश्न, आज आपल्या मतदारसंघात कुठेही सुसज्ज असं हॉस्पिटल नाही आहे, तर हे हॉस्पिटल आपल्या मतदारसंघात असेल, खोपोलीत असेल, कर्जतला असेल, चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल आपल्याला उपलब्ध झालं पाहिजे. हा आमचा जाहीरनामा आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी सुधाभाऊंची रिक्षा घराघरात पोहोचवलेली आहे. काही कुरघोड्या करणारे कार्यकर्ते असतात, त्यांनी भाऊंचे जे आम्ही स्टिकर घरोघरी लावले होते ते फाडून टाकण्याचं काम केलेलं आहे. परंतु आमच्यावर चांगले संस्कार आहेत, तर जरी तुम्ही आमचे स्टिकर फाडले तरी लोकांच्या मनामध्ये जी रिक्षा पोहोचवलेली आहे त्याला तुम्ही पुढे तडा जाऊन देऊ शकत नाहीत, कारण जनता सुज्ञ आहे आणि जनतेने ह्यावेळेस ठरवलेलं आहे आपल्याला परिवर्तन हवंय आणि सुधाभाऊ सारखा सुसंस्कारी आणि सर्वांना न्याय देणारा आपला माणूस आपल्याला यावेळेस आमदार पाहिजे, एवढं सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी ठरवलेलं आहे. तर मी या मतदारसंघातल्या आणि शिळफाटावासियांना परत एकदा आवाहन करते की आपल्या समस्यासाठी आपल्या माणसाला म्हणजे सुधाभाऊंना रिक्षासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.